स्वामी सांगतात, एक माणूस होता, त्याचे तीन मित्र होते. त्या माणसाच्या अखेरच्या समयी ते तीनही मित्र त्याला भेटायला आले. त्या माणसाने त्या तिघांना विचारलं की बाबांनो, तुम्ही आयुष्यभर माझी सोबत केली, आता माझ्या मृत्यूनंतरही सोबत कराल का? त्यावर पहिला मित्र म्हणाला, अरे आयुष्यभर मी तुझी सोबत केली, पण आता माझा नाईलाज आहे. दुसरा मित्र म्हणाला, मी तुझी सोबत तुझी अंत्यविधी पूर्ण होईपर्यंतच करेन. आणि तिसरा मित्र म्हणाला की मी तुझी सोबत आयुष्यभर केली आणि मृत्यूनंतरही करणार. हे तीन मित्र म्हणजे धन, कुटुंब आणि कर्म. धन तोवर तुमची सोबत करतं जोवर तुम्ही जिवंत असता. कुटुंब तोवर तुमची सोबत करतं जोवर तुमचा अंत्यविधी पूर्ण होत नाही. मात्र कर्म हे मृत्यूनंतरही कायम तुमच्यासोबत असतं. आणि इतकंच काय, तर तुमचा पुढचा जन्मही तुमच्या कर्मावरच अवलंबून असतो. तेव्हा कायम चांगले कर्म करा आणि स्वप्न अशी पहा ज्यात स्वतःच्या आधी इतरांचा विचार सामावलेला असेल. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. स्वामी सांगतात, दुसऱ्याचं जीवन बघून अस्वस्थ होण्यापेक्षा स्वतःचं जीवन इतकं समृद्ध करा की तुमचं भाग्य इतरांना प्रेरणादायी वाटू लागेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, मनुष्य मनात राग, द्वेष, असूया, लोभ अशा अनेक गोष्टी साठवून ठेवतो. त्याचे काय परिणाम होत असतील? या गोष्टी वेळच्या वेळी रिकाम्या केल्या गेल्या पाहिजेत, नाहीतर परिस्थिती चिघळते आणि मनस्थिती बिघडते आणि आज ना उद्या या गोष्टीचा परिणाम आपल्या आयुष्यावर झाल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कधी कधी मनात प्रश्न येतो, स्वामी मी इतकं मागतोय तरी तुम्ही वेळ का घेताय, उशीर का करताय? डोळे पाणावलेले असतात, मन थकलेलं असतं आणि ओठांवर एकच नाव असतं, श्री स्वामी समर्थ. पण स्वामी शांत असतात. ते आपली परीक्षा घेत नाहीत, तर ते आपल्याला घडवत असतात. ते पाहत असतात की आपण जे मागतोय ते आपल्यासाठी योग्य आहे का? ते मिळालं तर आपण ते टिकवू शकू का? आपल्याला खरंच त्यावेळी त्या गोष्टीची गरज आहे का? या सर्व गोष्टी स्वामी पाहत असतात. आपलं मन, आपली श्रद्धा, आपली नम्रता तयार आहे का, हे स्वामी पाहत असतात. कधी कधी स्वामी वेळ घेतात, कारण चुकीच्या गोष्टींपासून ते आपल्याला वाचवत असतात. आपल्यासाठी काय योग्य आहे हे आपल्यापेक्षा स्वामीच जास्त जाणतात. आपल्याला वाटतं स्वामी आपलं ऐकत नाहीत, पण खरं तर ते आपल्या प्रत्येक अश्रूची, प्रत्येक त्रासाची नोंद ठेवत असतात. ज्या दिवशी उत्तर मिळतं ना, त्या दिवशी कळतं स्वामी उशीर करत नव्हते, तर ते योग्य क्षणाची वाट पाहत होते. आज जे मिळालं नाही ते उद्या अशा स्वरूपात मिळतं की मागायला काहीच उरत नाही. श्री स्वामी समर्थ.